तर मित्रांनो आज आलो आहे मी रानात. रानात आलो आहे काजूच्या बिया काढायला. अरे बघा इकडे काजू आहे, तर त्या काजूवर बिया आहेत, तर त्या काढायला आलो आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव सूरज भोगल. तर मी कोकणी सूरज आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. तर मित्रांनो आज आलो आहे मी रानात. रानात आलो आहे काजूच्या बिया काढायला. अरे बघा इकडे काजू आहे, तर त्या काजूवर बिया आहेत, तर त्या काढायला आलो आहे. तर आई आणि मी आलो आहे, दोघंच आलो आहे. तर आता पटापट काढूया बिया. तर मी थोड्याशा बिया काढल्या. मित्रांनो इकडे व वनवा लागला होता. हे बघा मागे दिसत असेल, हे पूर्ण पूर्ण वतन तिकडून कुठं आंबोली साईडने का कुठं व वनन साईडने आलं होतं, ते पूर्ण इकडं आपल्यापर्यंत आलं होतं. तर हे बघा आम्ही थोड्याशा बिया काढल्यात, तर एवढ्या बिया काढल्या आहेत. आणि हे बघा पूर्ण काजू बाहेर पोलाटलेत, काजू काजू हे बघा ते मागे काय काजू पोलाटले आहेत, अजून वरती पण आहे, अजून मा खाली मागे आहेत ते बघा. आपल्या इकडे गाडी लावले आहेत, ते सर्व काजू पोलाटलेत, म्हणजे भाजलेत काजू. तर मित्रांनो काय काय राहिले शिल्लक, तर हे धक्का बांधून धक्का धक्काच्यामुळे राहिलेत काजू. बघा इकडं वनवा आला, इकडं वनवा आला नाही, अशामुळे राहिलेत काय काजू. तर ते आता पटापट बिया काढूया आणि मग थोड्या वेळाने वरती पण जायचं आहे. वरती पण बघू काजू आहेत काय, तर ते पण पोलाटलेत पूर्ण. तर खाली पण पूर्ण काजू आहेत, खाली पण सर्व काजू आहेत. तर बघूया कुठे कुठे बिया भेटतात. ह्याच्यावर जास्त दिसतात मला, ह्याच्यावर एक आहे, त्याच्यावर एक आहे. हे कंपाऊंड घातले त्यामुळे जरा बिया राहिल्यात. आलोय रानात बिया काढाय, तर चला बघूया बिया काढूया. आज आज सुट्टी बोलल्यावर म्हणून आलो बोला रानात जाऊया बिया काढायला. ए बघ कसे आहेत, हातात काढायचे डायरेक्ट, झाडावर चढायची पण गरज नाही, डायरेक्ट हातातून बिया काढायच्या, वर जायची गरज नाही. आ काय हां बघा हा कसे आहे इथूनच सर्व लगेच लगेच एवढ्या बिया काढल्या. मित्रांनो आता काजू भेटले पूर्ण चांगलं आहे, पिकलं आहे पूर्ण, तर ते घरात जाऊन खाऊया. तर हे बघा अजून आहेत बिया, काजू विसर, हे सर्व काजू फेकून द्यायचे. बघा काजू सर्व फेकून द्यायचे आणि बी फक्त घेऊन जायचे घरात. तर चला पटापट जाऊन काढूया. बघा भ भरपूर आहे, भरला आहे वरती पण, तर सर्व काढायचे आता. चला पटापट काढल्यानंतर भेटतो मग. किती किती बिया साठतो ते दाखवतो. चला ते बघा तिथे त्या पिशवीसमोर काढून ठेवले आहेत. हे बघा, हे बघा पिशवी साईडला आहेत काढून ठेवले. चला जाऊया पटापट. तर मित्रांनो बी जून आहे की कवली आहे ते कशी ओळखायची, दाबून ओळखायची. बघा आता ही बी जून आहे, मग ती काढायची आणि वरती कुठं नाही तर हात देऊन कुटायची. आता ही पण जूनच आहे.
काय काय हा आहे ना देठ, तर देठावरनं ओळखतात की जून आहे की कवली, कारण की जाडा देठ असला ना तर ती जून आहे समजतात. हे बघा आता हा जाडा देठ आहे, पण हिला दाबून बघायचे कारण की ही कवली बी असणार. बघा बी कवली आहे असं असतं, हे पण कवली असणार, कवली. तर ही बघा बारीक देठ आहे ना, दाबली जून आहे, असं दाबून बघायला लागते, असं असतं. आणि बिया बिया कुठनं हे त्रासदायक आहे, कारण की बघा चीक आहे ना हे पूर्ण, तर लवकर ते जात नाही हातातून, हे हाताला चीक आहे ते लवकर जात निघत नाही, म्हणून आरामात सावकाश काढायला लागतात. आणि हे काजू परत घरात नेऊन चालत नाही, चालत नाही म्हणजे ओझा होतो, मग त्यापेक्षा इथनंच काढून डायरेक्ट न्यायला लागतात, असं असतं. तर मित्रांनो वरती चढलेलो काजूवर ह्या, तर त्या काजूवर मी बिया बघा किती काढल्या तेवढ्याशा वरतून चढून, आणि खाली चढून बघ किती काढले, खा खालनं फिरून फिरून एवढे. म्हणजे वरतीच वरती चढून जास्त भेटत नाही, बघा तिने पण काढणार. तर आता बघा इथं पण आहे, थोडे थोडे त्या काढतो कवले सर्व. हां मग परत खाली. तर मित्रांनो एवढ्या बिया भेटल्या बघा, तर दोघांनी मिळून एवढ्या बिया काढल्या. भरत ते बहुतेक काजू करापले म्हणून, नाहीतर मग आणखीन भेटल्या असत्या. खाली पण आहेत, ह्याच काजू जास्त भेटल्या, वरती पण गेलो वरती काहीच नाहीत. नाही बघा इथे एवढ्या काजू. अर्धी पिशवी भरले मित्रांनो, आणि आता चाललोय घरी. हात धुवायले फक्त मित्रांनो, बघा कसे हात झाले दिसत नाही. हा आहे बघा बिया काढून होत बिया थोडासा ह्याच्यावर ह्याच्यावर थोड्या हातावर बियाला थोडा दे व थोडा बस. चला तर मित्रांनो आता चाललोय घरी. तर चला मित्रांनो ही व्हिडिओ इथेच थांबवतोय. जर आपली व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. चला तर बाय बाय, टाटा.